नेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत त्रेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव एवढा पीक विमा काढलेला आहे. पीक विमा काढलेल्यांमध्ये सोयाबीन अठरा हजार सत्तर, कापूस तीन हजार सातशे, उडीद पाच हजार दोनशे पंच्याहत्तर, मूग तीन हजार नऊशे सहासष्ट, ज्वारी दोन हजार सहाशे सत्त्याण्णव व दहा हजार सातशे एकोणनव्वद मिळून एकूण त्रेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांनी एक कोटी सदुसष्ट लाख एकावन्न हजार रुपयाचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी विमा उतरविला. यापैकी फक्त पाचशे शेतकऱ्यांनाच विमा मिळाला असल्याची माहिती नेर तहसीलचे तहसीलदार अमोल पवार यांना ऑनलाईन पद्धतीने निवेदन काँग्रेसचे सुनील खाडे यांनी मुख्यमंत्र्यांना दिले. नेर तालुक्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारने पीक विमा कंपनीकडून संरक्षण रक्कम म्हणून त्र्याऐंशी कोटी पंच्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार पाचशे ब्याऐंशी एवढे रुपये शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे होते, परंतु त्रेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव पैकी पाचशे शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळालेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विम्याचा लाभ देण्यात आला नाही. देशामध्ये कोरोना महामारीने कहर केला असून केंद्र शासनाने व राज्य शासनाने पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांचे विमे काढून त्यांना न्याय देण्याकरिता नुकसान भरपाई देण्याचा उद्देश असताना या कंपनीने दोन हजार वीस एकवीस दरम्यानच्या ज्या शेतकऱ्याने पीक विमा काढला त्याची रक्कम एक कोटी सदुसष्ट लाख एकावन्न हजार रुपये जमा केले व लाभ मात्र पाचशे शेतकऱ्यांनाच विमा देऊन विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या भरोश्यावर करोडो रुपयाचा नफा कमावला असूनही शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम या विमा कंपन्या करीत आहे. याकडे कृषी मंत्री, राज्य शासन, केंद्र शासन तसेच खासदार, आमदार, विम्याचे मंत्री या विमा कंपन्या नफेखोरीला आळा घालावा असे नेर तालुका राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुनील खाडे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदन देतेवेळी सुभाष भोयर, तन्वीर खा पठाण, इरफान अकबानी, युवराज अरमड, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती नेर, कुणाल भोयर, अमोल घरडे, सुमित गावंडे, रोशन उबाडे आदी उपस्थित होते.
नेर तहसीलला माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात येत आहे. काही दिवसापूर्वीच नेर तालुक्यामध्ये पाचशे शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळणार असं जाहीर झाल्यानंतर जवळपास तालुक्यामध्ये सन खरीप वीस एकवीसमध्ये जवळपास त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांनी विमा विमा उतरलेला आहे, पण केवळ पाचशे शेतकऱ्यांनी हा पाचशे शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे. याचं कारण काय हे आम्हाला लक्षात नाही आणि शेतकऱ्यांनाही लक्षात नाही आपण काय केलं पाहिजे. शेतकरी एका अडाण्या स्वरूपात विमा रक्कम भरतो आणि शेतकऱ्याच्या पदरी निराशा आहे, निराशाजनक ही परिस्थिती आहे. शेतकरी आधीच गेल्या दोन वर्षापासून या लॉकडाऊनमुळे या सतत अ, रोगराईमुळे, निसर्ग कोपल्यामुळे शेतकऱ्यावर जीवनमरणाची पाडी पाडी आलेली आहे. शेतकऱ्याला कुठेतरी माहीत आहे की आपण जे पेरतो त्याला कुठेतरी आपल्याला मोबदला मिळेल म्हणून तो विम्याच्या स्वरूपात रक्कम भरतो. परंतु या परिस्थितीमध्ये त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांनी विमा उतरल्यानंतर जर पाचशे शेतकऱ्यांना जर विमा मिळत असेल तर या यापेक्षा दुर्दैव काय आहे? म्हणून शासनाला विनंती आहे की जी काही विमा कंपनी आहे, आज पाचशे हजार करोड रुपयाच्या वर विमा कंपनीने कमावलेला आहे. आज शेतकरी कुठून तरी व्याज बाजा व्याज भट्ट्याने रक्कम भरतो, इकून तिकून आणून उसने आणून तो विमा रक्कम भरतो, पण त्याला एवढं दोन वर्षामध्ये सतत दुष्काळ परिस्थिती असताना सुद्धा जर विमा मिळत नाही. आज काही शेतकऱ्यांचा शेतातमधलं सोयाबीन निघालेलं नाही. या आपल्या स्थानिक आमदारांनी, खासदारांनी आणि मंत्र्यांनी, सर्व पक्षांनी याचा कुठेतरी शेतकऱ्यांचा विचार करावा, ही कडकडीची विनंती या राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या व सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी सांगतो.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.